Tilaknagar Bal Vidya Mandir, इयत्ता पहिली, विषय मराठी बालभारती, कविता गाडी आली गाडी आली, पान नंबर 57. आधीच्या व्हिडिओत आपण गाडी आली गाडी आली ही कविता अभ्यासली आहे. आता आपण यावर आधारित प्रश्नोत्तर पाहूया. अभ्यास आहे, हा अभ्यास तुम्ही मराठीच्या वहीत लिहा. कवितेचं नाव आहे गाडी आली गाडी आली. यावर आधारित प्रश्नोत्तर पाहूया. प्रश्न पहिला आहे, पूर्ण वाक्यात उत्तर लिहा. एक आकडा आहे, गाडी कोणकोणत्या गावाहून आली आहे? उत्तर आहे, गाडी कोकणातून, वसईहून, नागपूरहून, काश्मीरहून आली आहे. प्रश्न दुसरा आहे, कोकणातून काय आणले आहेत? उत्तर आहे, कोकणातून आंबे आणले आहेत. तिसरा प्रश्न आहे, वसईहून काय आणले आहे? उत्तर आहे, वसईहून केळी आणली आहेत. चौथा प्रश्न आहे, काश्मीरहून काय आणली आहेत? उत्तर आहे, काश्मीरहून सफरचंद आणली आहेत. पाचवा प्रश्न आहे, नागपूरहून काय आणली आहेत? उत्तर आहे, नागपूरहून संत्री आणली आहेत. प्रश्न दुसरा आहे, रिकाम्या जागा भरा. एक आकडा आहे, गाडी थांबली गाडी थांबली डॅश डॅश मारा रे, धक्का हे उत्तर आहे. गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे. दुसरा आहे, गाडी आली डॅश डॅश आंबे आणले भरून भरून, कोकणातून हे उत्तर आहे. गाडी आली कोकणातून आंबे आणले भरून भरून. तिसरा आहे, गाडी आली वसईहून डॅश डॅश आणली भरून भरून, केळी हे उत्तर आहे. गाडी आली वसईहून केळी आणली भरून भरून. चौथा आहे, गाडी आली नागपूरहून डॅश डॅश आणली भरून भरून, संत्री हे उत्तर आहे. गाडी आली नागपूरहून संत्री आणली भरून भरून. पाचवा आहे, गाडी आली डॅश डॅश सफरचंद आणली भरून भरून, काश्मीरहून हे उत्तर आहे. गाडी आली काश्मीरहून सफरचंद आणली भरून भरून. पुढचा प्रश्न तिसरा आहे, एक अनेक लिहा. पहिला, एक आंबा अनेक आंबे. दुसरा, एक संत्री अनेक संत्री. तिसरा, एक केळी अनेक केळी. चौथा, एक सफरचंद अनेक सफरचंद. पाचवा, एक गाडी अनेक गाड्या. सहावा, एक धक्का अनेक धक्के. अशा पद्धतीने तुम्ही हा अभ्यास मराठीच्या वहीत लिहा आणि सराव करा.